अंशु, आज काय बनवू?
मम्मा, ही ये बेसन पीठ आहे, आज महाराष्ट्र झुणका बनवू.
बरं, ठीक आहे, बनवतो. झटकीपट होणारी महाराष्ट्र झुणका आज आपण रेसिपी बघणार आहोत. त्यासाठी 2 पळी तेल घेतलं, 1 चमचा जिरं टाकलं, 1 चमचा मोहरी टाकली, 2 मोठे कांदे चिरून बारीक टाकले. चांगला भाजून घ्यायचा कांदा. थोडासा लसूण आपण टाकला. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर 1 चमचा आपण हिंग टाकला. हिंग टाकल्यानंतर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपली महाराष्ट्र चटणी टाकली 1 चमचा. आता चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडंसं पाणी टाकायचं आपण त्यात. चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर चवीनुसार मीठ टाकायचं. मीठ टाकल्यानंतर आपण दोन मोठे चमचे बेसन पीठ घेतले, 2 चमचे शेंगदाणे घेतले, ते चांगले मिक्स करून घ्यायचं, शेंगदाणे आणि बेसन पीठ. आता आपण ह्याच्यात थोडं थोडं मिक्स करायचं, थोडं थोडं चांगलं मिक्स करून घ्यायचं. असं चांगलं मिक्स करून घ्यायचं. नंतर एक 5 मिनटं आपण चांगली वाफ काढून घ्यायची. हे बघा, आपला महाराष्ट्र झुणका तयार झाला. भाकरीसोबत खाऊ शकतोय. असा सुक्का सुक्का करून घ्यायचा. हे आपला आता तयार झालाय महाराष्ट्र झुणका. आपण एका डिशमध्ये काढून घेऊया. असा आपण काढून घ्यायचा. हे आपली डिश तयार झाली. चला तर आता लाईक आणि सबस्क्राईब करा पटकन.